नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं स्वागत आहे. खरं तर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये गेल्या 3 वर्षांपासून मोठमोठे राजकीय भूकंप होताना आपल्याला बघायला मिळाले. त्यामुळं आता राजकारणामध्ये कुठलीही घटना घडली तर फारसा तो सर्वसामान्यांसाठी धक्का नसतो, मात्र प्रस्थापित राजकारण्यांसाठी तो फार मोठा धक्का असतो. आणि अशीच धक्का देणारी न्यूज सध्या समोर येते, ती म्हणजे भाजप तब्बल 12 खासदारांना धक्का देणार आहे आणि त्यांच्या जागी 12 नवे चेहरे देणार आहेत. नव्या उमेदवारांना त्या ठिकाणी संधी मिळणार आहेत, त्यामध्ये युवा देखील असतील आणि काही असे चेहरे असतील की जे आपल्याला माहिती सुद्धा नव्हते किंवा यांना या ठिकाणी संधी मिळू शकते हा देखील आपण कधी विचार केलेला नसेल. अशाच 12 जणांची यादी समोर आलेली आहे. विशेष म्हणजे विद्यमान खासदार ते आहेत आणि तरी देखील भाजप त्यांचा पत्ता कट करणार असल्याची शक्यता राजकीय वर्तुळातून वर्तवली जाते. तशी दबक्या आवाजात चर्चा देखील सुरू आहे. आणि विशेष म्हणजे ज्या सर्वांची नावे यामध्ये आहेत ते गेल्या अनेक वर्षांपासून भाजपसाठी तळागाळापर्यंत जाऊन काम करताना बघायला मिळतात आणि त्याच सर्वजणांची जर पत्ते कट केले तर भाजपला हे परवडणारं आहे का, भाजपला हे खरंच फायदेशीर ठरेल का, हे बघणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. यामध्ये नेमकी कोणाकोणाची नावे आहेत ते आपण जाणून घेणार आहोत. विशेष म्हणजे अनेक ठिकाणी भाजप नव्या प्रकारे या ठिकाणी पूर्ण जे काही डावपेच आहे ते आखताना आपल्याला बघायला मिळणार आहे. विशेष म्हणजे भाजपनं एक नवी आखणी केलेली आहे आणि त्याच पद्धतीनं भाजप प्रयोग करणार असल्याचं बोललं जात आहे. विशेष म्हणजे एक अशी देखील चर्चा आहे की भाजप अनेक ठिकाणी त्यांचा उमेदवार जो आहे तो दुसऱ्या पक्षाच्या चिन्हावर देखील लढवू शकतात आणि दुसऱ्या पक्षाचा उमेदवार त्यांच्या चिन्हावरती लढवू शकतात. म्हणजे ज्या ठिकाणी शिवसेनेची ताकद आहे आणि त्या ठिकाणी भाजपला त्यांचा उमेदवार द्यायचा आहे तर निश्चितच व्यक्ती भाजपचा असेल, मात्र चिन्ह एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचा असेल. अनेक ठिकाणी व्यक्ती एकनाथ शिंदेचा असेल पण चिन्ह हे भाजपचं असेल, अशा प्रकारची देखील व्यूहरचना भाजप करत असल्याचं बोललं जात आहे. तशी राजकीय वर्तुळामध्ये जोरदार चर्चा आहे आणि राजकीय जाणकारांचं आणि विश्लेषकांचं देखील हेच मत आहे की भाजप अशा प्रकारची खेळी करू शकतं ज्यातून भाजपला अधिक फायदा होऊ शकतो. विशेष म्हणजे भाजपनं जास्तीत जास्त फायदा घेण्यासाठी अनेक दोन पक्षांमध्ये या ठिकाणी आपण जर बघितलं असेल तर वेगळ्या पद्धतीनं फूट पाडलेली आहे. त्यामुळे ते संबंधित दोन पक्ष एकमेकांशी भांडत बसतील आणि भाजप मात्र मोठ्या ताकदीनं या ठिकाणी निवडून येईल. विषय आपण जर बघितला तर भाजपनं जे रणनीती आखलेली आहे, जे राजकीय डावपेच टाकलेले आहे त्यामध्ये नक्कीच भाजप सरस ठरणार आहे आणि भाजपला हवे असलेले 45चा आकडा कुठल्याही परिस्थितीमध्ये ते पार करताना आपल्याला दिसायला मिळतील. भाजप वारंवार एक सांगताय की चेहरा आपल्याला असा द्यायचा आहे की तो पूर्वी आहे म्हणून द्यायचा नाहीये, तर त्याची निवडून येण्याची शक्यता नेमकी किती आहे, लोकांची पसंती त्या व्यक्तीला किती आहे, यावरती आपण त्या व्यक्तीला निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरवणार आहोत. त्यामुळं उमेदवाराचंही नाव तसंच सुचवा जो लोकांपर्यंत पोहोचलेला आहे, त्यांनी विकास कामं लोकांपर्यंत पोहोचवलेले आहेत आणि तो पब्लिक फेस आहे, मास लीडर आहे, अशा व्यक्तीलाच आपण या ठिकाणी उमेदवारी देणार असल्याचं भाजपकडून वारंवार मित्रपक्षांना देखील सांगितलं जात आहे. आणि मित्रपक्ष देखील त्याच पद्धतीची आखणी आणि रणनीती करताना आपल्याला बघायला मिळतात. मात्र भाजप धक्का देणार आहे ती सर्वप्रथम महाजन पूनम महाजन यांना, कारण पूनम महाजन यांचं देखील तिकीट कट होणार असल्याचं बोललं जात आहे. त्या Mumbai च्या खासदार आहे, तशी शक्यता वर्तवली जाते. एक गोष्ट आपण सर्वांनी या ठिकाणी लक्षात घ्यायची की आपण अंतिम दावा यावरती कुठल्याही प्रकारचा करत नाहीये. आपण जी काही माहिती देतोय ती शक्यता आहे की या 12 जणांचा यामध्ये समावेश असू शकतो आणि त्यांच्या जागी दुसऱ्यांना संधी दिली जाऊ शकते. कारण भाजपची आतापर्यंतची आपण जर रणनीती बघितली तर त्यांनी दोन दोनच वेळा या ठिकाणी कुठल्याही उमेदवाराला संधी दिली आहे. 2 वेळा उमेदवारीची संधी दिल्यानंतर त्यांना अपेक्षित असलेलं यश त्यातून मिळालं तर ठीक, नाहीतर पुढच्या वेळेस त्याचा पत्ता कट होतो. अशा स्वरूपाची एकंदरीतच आखणी भाजपनं केलेली आहे. यामध्ये दुसऱ्या ज्या आहेत त्या म्हणजे पूनम महाजन यांच्याच भगिनी आहेत प्रीतम मुंडे यांचे देखील तिकीट कट होणार असल्याची चर्चा सध्या राजकीय वर्तुळामध्ये आहे. ती देखील एक शक्यता वर्तवली जाते. ज्या बीड लोकसभा मतदारसंघातून येतात त्या ठिकाणच्या विद्यमान खासदार देखील आहेत. विशेष म्हणजे या ठिकाणी फारसा बदल भाजप करणार नाहीये असं सांगितलं जात आहे की प्रीतम मुंडे यांच्याऐवजी या ठिकाणी पंकजा मुंडे यांना संधी दिली जाऊ शकते. तशी देखील एक जोरदार चर्चा आपल्याला राजकीय वर्तुळात होताना बघायला मिळत आहे. विशेष म्हणजे तिसऱ्या जी काही लोकसभेची जागा आहे ती आहे रावेरची. या ठिकाणी रक्षा खडसे आहेत. रक्षा खडसेंना देखील या ठिकाणावरून बदललं जाऊ शकतं, एक त्यांच्या जागी नवा चेहरा दिला जाऊ शकतो. मात्र त्या ठिकाणी नवा चेहरा कोण देणार आणि कोण तो मास लीडर आहे जो रक्षा खडसे यांच्यापेक्षाही प्रभावी नेतृत्व करू शकतो आणि भाजपला फायदेशीररित्या ठरू शकतो. चौथी जागा आहे ती म्हणजे हिना गावित यांच्या मतदारसंघातील. हिना गावित यांचं देखील 2 टर्म झालेले आहेत. त्यांचं काम जितकं प्रभावी आवश्यक होतं तितकं प्रभावी ठरलं नसल्याचं बोललं जात आहे. त्यामुळं त्यांच्या जागी देखील नव्या उमेदवाराला संधी देणार असल्याचं बोललं जात आहे. Mumbai मधून पुन्हा एक जागा आहे, त्या ठिकाणी देखील भाजप चेहरा बदलणार आहेत. त्या ठिकाणी खासदार गोपाळ शेट्टी आहेत, त्यांच्या जागी देखील नव्या उमेदवाराला संधी देणार आहेत. सहावी जी जागा आहे ती आहे नांदेड लोकसभाची. नांदेड लोकसभा खरं तर गेल्या 8 ते 15 दिवसामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये चर्चेचा विषय ठरलेले होते. त्याला कारणही तसंच होतं. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांनी भाजपमध्ये प्रवेश केलेला होता. विशेष म्हणजे लोकसभा निवडणुकीच्या तोंडावरतीच अशोक चव्हाणांचा भाजपमध्ये प्रवेश नेमकी का करून घेतला आणि का गरजेचं वाटलं या संदर्भात अनेक चर्चा डिबेट तुम्ही बघितलेल्या असेल. मात्र त्या ठिकाणी देखील कारणं तशीच होती. प्रतापराव चिखलीकर यांना निवडून आणण्यात आलं, मात्र ते तितकं प्रभावी नेतृत्व नांदेडमध्ये करू शकले नाही आणि आगामी काळामध्ये म्हणजे दुसरून त्यांनी जर निवडणूक लढवली तर ते निवडूनच येतील याची खात्री पक्षाला नसल्याचं देखील बोललं जात आहे. तशी देखील एक शक्यता आहे. राजकीय विश्लेषकांच्या आणि जाणकारांच्या मते प्रतापराव चिखलीकर यांना पर्याय म्हणून त्या ठिकाणी एखादा तगडा उमेदवार देणं आणि त्यातल्या त्यात हक्काची वोट बँक आपल्या सोबत असणं भाजपला गरजेचं वाटत होतं, म्हणून त्यांनी अशोकराव चव्हाण यांना सोबत घेतलंय. आता त्याचाच फायदा त्यांना लोकसभेमध्ये होणार आहे, म्हणून अशोक चव्हाण यांना राज्यसभा देण्यात आली आणि 2च महिन्यामध्ये तुम्हाला जी राज्यसभा दिली आहे त्याचं रिटर्न गिफ्ट आम्हाला लोकसभेमध्ये पाहिजे असं पक्षाकडून एकंदरीतच सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळं कुठेतरी एक नामी संधी या ठिकाणी अशोक चव्हाण यांना देखील चालून आलेली आहे. गेल्या अनेक वर्षांपासून चिखलीकर आणि चव्हाण यांच्यामध्ये अनेक वर्षांपासून आपल्याला या ठिकाणी राजकीय कुळगोडीचं राजकारण बघायला मिळालेलं आहे आणि त्यामुळं त्यांच्यातला जो संघर्ष आहे तो अवघ्या महाराष्ट्राने बघितलेला आहे. अनेक दिवसांपासून म्हणजे अनेक वर्षांपासून एकमेकाच्या विरोधामध्ये ते निवडणुकांमध्ये उभे ठाकत होते. विधानसभा निवडणुका असतील, जिल्हा परिषद असतील, महानगरपालिका असतील, त्यानंतर नगरपालिका निवडणुका असतील, सर्वच निवडणुकांमध्ये अतिशय कट्टर विरोधक म्हणून ओळखले जाणारे हे दोन्हीही नेते आता एकाच पक्षात आहे. त्यामुळं ज्यावेळी प्रतापराव चिखलीकर यांचा पत्ता कट होईल त्यावेळी मात्र अशोक चव्हाण तर काम करतीलच, मात्र प्रतापराव चिखलीकर हे नव्या उमेदवारासाठी, नव्या चेहऱ्यासाठी काम करताना दिसतील का हे बघणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. आणि त्यांचं तिकीट कट होणार असल्याची देखील निश्चितता या ठिकाणी सांगितलं जाते. खरं तर आपण या ठिकाणी ज्या सर्व खासदारांची, नेत्यांची नावं घेतोय ही एक शक्यता आहे. ही शक्यता नेमकी काय सांगते आपण ते बघतोय. एकंदरीतच मित्रांनो आपण जर बघितलं असेल तर सांगलीची देखील लोकसभेची जागा चर्चेत आहे. त्या ठिकाणी संजय काका पाटील आहेत, त्यांचं देखील तिकीट कट होणार असल्याचं बोललं जात आहे. त्या ठिकाणी देखील नव्या चेहऱ्याला संधी दिली जाऊ शकते आणि त्या ठिकाणी भाजप एका वेगळ्या पद्धतीनं रणनीती आखत असल्याचं बोललं जात आहे. त्यातच आपण जर बघितलं असेल तर माढ्यातील देखील उमेदवार बदलणार असल्याची चर्चा सध्या राजकीय वर्तुळामध्ये जोर धरू लागलेली आहे. नेमकी भाजप कशा पद्धतीनं या संदर्भात आखणी करतं हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. तब्बल 12 खासदारांना या ठिकाणी धक्का बसणाऱ्या, त्यातच मराठवाड्यातील केंद्रस्थानी असलेल्या आणि मराठवाड्याची राजधानी असलेल्या छत्रपती संभाजीनगरमधील देखील चेहरा बदलणार असल्याचं सांगितलं जात आहे. मात्र ही जागा गेल्या अनेक वर्षांपासून शिवसेनेकडे होती आणि त्या ठिकाणी आता शिवसेनेच्या ऐवजी भाजपकडून या ठिकाणी उमेदवार दिला जाऊ शकतो. जर या ठिकाणी eknathshinde हे त्यांच्या हट्टावरती अडून राहिले तर त्यांचा हट्ट पुरवण्यासाठी उमेदवार हा शिवसेनेचा असेल, चिन्ह मात्र भाजपचा असेल असं एक गणित सांगितलं जात आहे. तशी एक शक्यता वर्तवली जाते. या संदर्भामध्ये काय नेमकी रणनीती आखली जाते, भाजप कशा पद्धतीनं स्ट्रॅटर्जी ठरवतं हे बघणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. एकंदरीतच आपण जर बघितलं असेल तर aimimचे खासदार इम्तियाज जलील या ठिकाणी आहेत. ते गेल्या 5 वर्षापासून या ठिकाणी शहराचा जे काही एकंदरीतच राजकारण आहे ते बघत आहे. मात्र आता या ठिकाणी आपण जर बघितलं असेल तर महाविकास आघाडीकडनं आणि उद्धव ठाकरे यांच्या गटाकडनं कधी अंबादास दानवेंच्या नावाची चर्चा होती तर कधी चंद्रकांत खैरेंच्या नावाची. या दोघातून तिकीट नेमकी कोणाला मिळणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. तिसरं एक मोठं नाव म्हणजे या ठिकाणी भागवत कराड आहेत, जे की केंद्रीय मंत्री आहेत. त्यांच्या नावावरती पक्षानं अजून जरी शिक्कामोर्तब केला नसला तरी त्यांची निवडणूक लढवण्याची इच्छा आहे. त्यानंतर शिवसेनेकडून म्हणजेच शिंदे गटाकडून संदीपान भुमरे इच्छुक आहेत. त्याला कारणही तसंच आहे, 5 वेळा ते निवडून आलेले आहेत. आमदारकीमध्ये चांगल्या प्रकारे पैठणमध्ये त्यांचं वर्चस्व असल्याचं देखील बघायला मिळतं. त्यामुळं त्यांची देखील इच्छा आहे. काय होतं याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे आणि कशा पद्धतीनं कोणता उमेदवार या ठिकाणी दिला जाऊ शकतो हे बघणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. खरं तर असं सांगितलं जात आहे की छत्रपती संभाजीनगरमध्ये एक सनदी अधिकारी आहेत जे सध्या रिटायर झालेले आहेत, त्यांना या ठिकाणी संधी दिली जाऊ शकते आणि भाजपकडून ते नवा चेहरा देखील असू शकतात अशी शक्यता वर्तवली जाते आहे. नेमकी ते कोणते अधिकारी आहेत त्यांचं नाव अजून तरी पुढे आलेलं नाही आहे, त्यांचं नाव सध्या तरी गुपित ठेवण्यात आलं आहे. मात्र ते अधिकारी विभागीय कार्यालयात कार्यरत होते आणि ते या ठिकाणावरून निवडणूक लढवणार असल्याचं बोललं जात आहे. विशेष म्हणजे यामध्ये त्या अधिकाऱ्यांचं नाव समोर आलेलं नाही आहे. मात्र अनेकांना वाटू शकतं गेल्या अनेक वर्ष विभागीय आयुक्त म्हणून काम ज्यांनी बघितलेलं आहे ते सुनील केंद्रेकर आहेत का, तर अर्थातच ते नाही आहेत, दुसरेच अधिकारी या ठिकाणी असणार आहेत जे या ठिकाणावरून निवडणूक लढवू शकतात आणि भाजपकडनं त्यांना तिकीट दिलं जाऊ शकतं अशी देखील एक चर्चा आहे. मात्र ते अधिकारी कोण आहेत त्याची लवकरच माहिती सर्वांनाच मिळेल. तशा पद्धतीनं जर एकंदरीतच राजकीय डावपेच आखण्यात आले तर निश्चितच या ठिकाणी भाजपला अनेक ठिकाणी यश मिळू शकतं. चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे भाजपनं ज्या पद्धतीनं रणनीती आखलेली आहे त्यानुसार निश्चितच sharad pawar आंनी परवा जो काही सल्ला या ठिकाणी devendrafadnavis यांना दिलेला होता की तुमचे जवळपास 110 आमदार आहेत, तुम्हाला बखड्या घेण्याची गरज काय, तर या ठिकाणी तो देखील प्रश्न सोडवण्यात येणार आहे. त्या ठिकाणी देखील भाजपनं तशी रणनीती आखल्याचं बोललं जात आहे. विशेष म्हणजे भाजपनं एक वेगळ्या पद्धतीनं जी काही रणनीती आहे ती आखलेली आहे. अनेक ठिकाणी भाजपचे अपक्ष उमेदवार उभे राहणार आहेत आणि त्यातून भाजपला मात्र मोठा पाठिंबा मिळू शकतो. त्यातून भाजप मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी बदल करू शकतात आणि आगामी काळामध्ये मित्रपक्षांना फार महत्त्व देण्याचं किंवा त्यांना फार मोठं करण्याची गरज नसल्याचं देखील बोललं जात आहे. आणि भाजप आगामी काळामध्ये महाराष्ट्रात आणि देशामध्ये एकमेव असा बलशाली पक्ष असेल की ज्याच्याकडे सर्वाधिक बहुमत असेल, त्यामुळं कुठलाही निर्णय घ्यायचा असला तर तो सहजरित्या सभागृहामध्ये मांडला जाऊ शकतो, पास केला जाऊ शकतं. अशा स्वरूपाचे गणित आगामी काळामध्ये घडताना आपल्याला बघू शकतात. मात्र जनतेच्या मनामध्ये काय आहे हे निवडणुका लागल्यावरतीच आपल्याला कळेल. एकंदरीतच आजचा हा विषय जो होता त्यामध्ये आपण शक्यता वर्तवलेल्या आहेत की अशा पद्धतीची शक्यता परिस्थिती निर्माण होऊ शकते ज्यातून या 5 प्रस्थापित खासदारांना मात्र धक्का बसू शकतो. अतिशय महत्त्वाची आणि मोठी बातमी या ठिकाणी ही होती आणि त्याचंच विश्लेषण आपण या ठिकाणी जाणून घेतलेलं आहे. एकंदरीतच मित्रांनो अशाच विषयांना आपण हात घालणार आहोत, त्यामुळे पुढचा लाईव्ह देखील बघायला विसरू नका. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक शेअर जरूर करावा आणि पेजला चॅनलला सबस्क्राईब फॉलो केलं नसेल तर फॉलो सबस्क्राईब जरूर करा. वेळ झाली थांबण्याची, थांबूया तिथं. धन्यवाद.